श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे, अभिनंदन आहे. कोर्ट केसमध्ये यश येण्यासाठी करा ही उपासना. कोर्ट केस कोणत्याही प्रकारचं असेल आणि असं वाटतं की कोर्ट केसचा निकाल आपल्याकडून लागावा तर नक्कीच करा ही उपासना. किती वेळा आपल्यासमोर किंवा ज्यांच्या विरोधात आपण केस केला आहे ते पैसे देऊन किंवा अन्य कोणत्याही प्रकाराने केस जिंकायचे प्रयत्न करतात आणि त्यांच्या त्या प्रयत्नांनी आपल्याला मानसिक त्रास होतो आणि आपल्याला सत्याची बाजू असूनही भीती वाटते आणि आपण केसचा निकाल लागायच्या आधीच कुठे त्यांच्या बाजूनी लागून तर नाही जाणार असा विचार आपण करायला लागतो. तेव्हा आपला विश्वास, आपला आत्मविश्वास खूप जास्त डगमगून जातो आणि नकारात्मकता आपल्या मनात येऊन जाते. त्यावेळेस जर आपण स्वामींवर विश्वास ठेवून कोर्ट केसमध्ये यशासाठी प्रार्थना केली तर नकारात्मकता कधीच घर करणार नाही आणि आपण नक्कीच कोर्ट केसमध्ये यश मिळवू शकतो. अगदी साधा आणि सरळ उपाय आहेत हा, आपण नक्कीच करा. कोणत्याही प्रकारची मनोकामना आणि इच्छापूर्तीसाठी कोर्ट केस जिंकण्यासाठी आपण उपासना करू शकतो आणि ही केली पाहिजे. जर आपण ही उपासना करत असाल तर पहिले आपल्याला संकल्प करायचा आहे, हा नक्कीच आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आपल्याला श्री स्वामी समर्थ यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर संकल्प घेऊन स्वामींना आपली समस्या सांगायची आहे की माझी ही समस्या आहे आणि मी संकल्प घेऊन ही उपासना सुरू करत आहे. या उपासनामध्ये काही चुकल्यास मला क्षमा करा आणि त्या स्वामीचरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य दाखवून आपल्याला ओम श्री स्वामी समर्थाय नमः ची एक माळ जपायची आहे. त्यानंतर आपल्याला ओम ऐं ह्रीं हनुमते श्री रामदूताय नमः ची माळ करायची आहे. आपण ही माळ अकरा किंवा एकवीस वेळा, एकावन्न वेळा जसं आपल्याला जमत असेल आपण ही माळ करू शकता. त्यानंतर आपल्याला हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे.
कोर्टातील शत्रूचा पराभव होतो आणि सत्याचा विजय होतो. त्यानंतर आपल्याला मठात जाऊन स्वामींना पेढे किंवा गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हनुमान मंदिरात जाऊन चमेलीचे तेल व सिंदूर हनुमानजींना अर्पण करायचे आहे आणि त्यांना तुपाचा दिवा लावायचा आहे आणि उपासनामध्ये काही चुकल्यास त्यांच्याकडे क्षमा मागायची आहे. जेव्हा आपण आपल्याला कोर्टात जायचे आहे, आपल्या कोर्टाची तारीख आहे, त्या दिवशी आपण उपासना करून जायचे आहे आणि उपासनेचा अंगारा लावूनच आपल्याला कोर्टात जायचं आहे आणि तो अंगारा लावून आपल्याला बाहेर निघायचा आहे. पण आपण स्वामी चरणी प्रार्थना करून निघायचं आहे की आज माझी तारीख आहे आणि मी जात आहे, तुम्हाला माझ्याबरोबर चलायचं आहे आणि निकाल माझ्याकडून लावायचा आहे, हे सांगून आपण स्वामींना घेऊनच बरोबर निघायचं आहे. मी म्हणते म्हणून ही उपासना आपल्याला करायची नाही आहे. जर आपल्याला आपल्या गुरुवर, आपल्या देवावर आणि ईश्वरीय शक्तीवर विश्वास असेल तरच ही आपण उपासना नक्कीच करा आणि मनापासून उपासना कराले तर त्याचं फळ नक्कीच तुम्हाला चांगलं मिळेल आणि तुमच्या कोर्ट केसमध्ये तुम्हाला यश मिळेल. जर कोणी म्हटलं म्हणून तुम्हाला हे करायचं असेल तर बिलकुल ही उपासना आपण नाही करायची आहे, नाही तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही आणि जर फळ नाही मिळालं तर अजून तुम्हाला अविश्वास देवांप्रती जागृत होईल. जेव्हा आपल्याला मनापासून इच्छा असेल, श्रद्धा, विश्वास, भक्तिभाव, देवावर, ईश्वरीय शक्तीवर विश्वास असेल तरच ही उपासना आपल्याला करायची आहे. कोणाच्या म्हणण्यावर बिलकुल उपासनाही करू नका. विश्वास ठेवा, स्वामी आपल्या पाठीशी आहे आणि जेव्हा स्वामी आपल्या पाठीशी आहे आणि त्यांना आवाज दिला आणि त्यांची उपासना केली तर नक्कीच ते आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपल्याला आपलं यश मिळतो. पण हा यश तेव्हाच मिळेल जेव्हा आपली बाजू सत्यताची असेल, कारण की सत्यताचा नेहमी विजय असो. हे आहे आणि हे आपल्याला नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्या क्षमा प्रार्थी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.